माननीय योगेश सनदी, सदस्य, रुग्णकल्याण समिती, इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय, IGM, Ichalkaranji यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक SM Marathi news परिवार, नितीन गवळी, आकाश शिंगे, निलेश गवळी, रोहित गवळी, स्वप्नील गवळी. आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. हातकणंगलेत वृद्धाचा रेल्वेजवळ मृतदेह आढळला. प्राथमिक माहितीवरून अपघात की आत्महत्या यावरून तपास सुरू. हातकणंगले तालुक्यातील शाहूनगर परिसरात आज सकाळी 72 वर्षीय वृद्धाचा मृतदेह रेल्वे रुळाजवळ आढळून आला. मृत व्यक्तीचे नाव दिनकर धोंडी राऊळ असे असून ते सध्या शाहूनगर येथे भाड्याच्या घरात मुलगा आणि सुनेसोबत वास्तव्यास होते. त्यांचे मूळ गाव निष्णप, तालुका भुदरगड असल्याची माहिती मिळाली आहे. घटनास्थळी पोलिसांनी भेट देऊन तपास सुरू केला असून हा प्रकार अपघात की आत्महत्या याचा शोध घेतला जात आहे. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात नोंद करण्याचे काम सुरू आहे. घटनेनंतर समर्पण सेवा संस्थेचे स्वयंसेवक स्वप्नील नरुटे तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी संबंधित यंत्रणांना सहकार्य केले. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होण्यासाठी पोलीस तपास सुरू आहे. अधिक तपास हातकणंगले पोलीस करत आहेत. SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.